sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ शहरातील वीज प्रश्न दिवसेंदिवस वाढत असून यामुळे व्यावसायिक तसेच सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत आज उद्धव ठाकरे गटाचे युवा सेना प्रमुख मंदार शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी महावितरणच्या कार्यालयावर धडक देत अधीक्षक अभियंता अभिमन्यू राख यांना चांगलेच धारेवर घेतले. कुडाळ शहरातील वीज समस्या महिनाभरात सोडवा, अन्यथा उग्र आंदोलन छेडावे लागेल असा इशारा देण्यात आला.
साहेब आहे ना, तुमचं काम एकदम जबरदस्त आहे.
नाही, बा-
म्हणजे अं, हा बाजारपेठ, मुख्य बाजारपेठ,
बाजारपेठ ना, हे बाजारपेठ कुठली ती?
पूर्ण बाजारपेठ.
पूर्ण बाजारपेठ,
पूर्ण बाजारपेठ गांधी चौक ते पान बाजार
बस स्टँडच्या बॅक साईडला.
गांधी चौक
पर्यंत आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत.
आणि आतमधली बाजारपेठ.
मंदार शहराचं त्यांचं मेन
असं.
साहेब, लो व्होल्टेजचा भयानक विषय आहे. आणि साहेब मी काय म्हणतोय, लोकांनी मागणी साहेब करण्यापेक्षा तुमचं साहेब डिपार्टमेंट काय हे करणार नाही का?
नाही नाही नाही
कुठला सर्वे करणार नाही का?
तुम्ही नाही नाही सर्वे आपण करणार, सर्वे करणार आपण शंभर टक्के सर्वे आपण करतोच.
हा. खुर्ची बाहेर आहे. अशोक,
सर्वे अं, आपली नगरपंचायत आहे ना, आपली कुडाळची नगरपंचायत तुम्ही पत्र दिलं तर आम्ही त्या ठिकाणी आम्ही तिथे नवीन ट्रान्सफॉर्मर प्रपोज करू शकतो.
हा. तर साहेब तुमची दुसरी स्कीम आहे बघा ट्रान्सफॉर्मरची, ज्याच्यात आम्ही अभिनवनगरात बसवलाय. त्याच्यात तुम्ही कस्टमरकडनं डिपॉझिट वाढवून घेतलंय. कस्टमरच्या नावाने डिपॉझिट भरून पंधरा हजार रुपये, दहा हजार रुपये भरून घेतले आणि मग साहेब ट्रान्सफॉर्मर दिलेला आहे.
नाही, डिपॉझिट जे असते ना, म्हणजे
हा
आहे रेल्वे स्टेशनच्या पुढे गेल्यावर आंबेडकर पुतळा आहे, तिथे ना स्विच आहेत मोठे तुमचे, ते ओपन मध्ये पडलेले आहेत. किती वर्ष सांगतोय त्यांना की तिथे बॉक्स टाका, बॉक्स टाका, ते आता तुटून पडायला आले. ते पडले ना तर तिथे कोणतरी दगावणार आहे.
ट्रान्सफॉर्मरच्या खालचा बॉक्स का
ट्रान्सफॉर्मर नाही, त्या आंबेडकर पुतळा आहे ना त्याच्या बाजूला तुमचा एक पोल आहे बघा उभा, रोडवरच उभा आहे आणि फ्यूज ना असे खाली पडले, पडायला आले.
रोडवर रस्त्यावर आहे एकदम असं ना, मी आता उभा राहिलो तर माझ्या छातीकडे लागेल एवढ्या उंचीवर ते हे स्विच आहे.
खालच्या ऑफिसला कंप्लेंट सुद्धा दिली आहे. आणि स्ट्रीट लाईटचा नाहीये साहेब,
स्ट्रीट लाईट, स्ट्रीट लाईट असणार आहे.
नाही, मेन light connection, separate connection दिलेलं आहे ना ते.
मेन कनेक्शनचा आहे. तिथे काय प्रॉब्लेम झाला ना की एमएसईबीची माणसं तिथे येऊन फ्यूज रिपेअर करतात आणि ते ढकलतात आणि तिथनं येतात. त्यांना सांगितलं तिथे बॉक्स तरी करून ठेवा, ते पण नाही करत आहे. तुम्ही म्हणताय कंप्लेंट आहे, किती द्यायचे त्यांना? त्यांच्या कंप्लेंट तुमच्यापर्यंत येत नाही.
साहेब ह्यांचा नंबर घ्या, आता ते माणूस पहिला तिथे पाठवून, ह्यांचा नंबर घ्या पुढे.
ठीक.
त्यांना सांगितलं की ते बॉक्स बसून द्या.
भूषण,
चार स्विच आहेत मोठ्या.
भूषण नंबर दे. आज आज माणूस जाऊन दे तिथे.
नाही आणि शहरात ना साहेब, शहरात रोडवर की नाही, रोडवर असे पोल आहेत धोकादायक स्थितीमध्ये, ह्याचं ह्याचं पण सर्वे काय दिसत नाही.
थांबा, एक एक विषय घ्या. कसे
हा, गुड गुड. आता सगळे असं हा.
आमचं कोण दिला कोणाचं?
आमचं.
निश्चितच अ, कुडाळ शहरात वाढतं व्यापारीकरण, वाढती लोकसंख्या ह्या दृष्टीने कुडाळ शहरामध्ये व्होल्टेजचा मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम आहे आणि तो सोडवण्यासाठी कुडाळ शहरामधील ज्या ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यावरती असलेला लोड याचा तात्काळ सर्वे करावा अशी आम्ही मागणी केली आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देत येत्या महिन्यामध्ये कुडाळ शहरात जे पन्नास ते साठ ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यावर किती लोड आहे त्याचा सर्वे करून त्याची संपूर्ण माहिती आम्हाला देऊन कुडाळ शहरातील लो व्होल्टेजचा प्रॉब्लेम कसा सोडवता येईल याबद्दल एक आमची सकारात्मक चर्चा झाली. त्याचप्रकारे कुडाळ शहरामध्ये गंजलेले पोल, त्याचप्रकारे ज्या इलेक्ट्रिक वायर आहेत त्या रस्त्यावर लोंबताना दिसत आहेत त्यांना गार्डिंग लावणं, त्याचप्रकारे ट्री कटिंग, त्याचप्रकारे पोलवर आलेल्या वेली ह्या संदर्भात सुद्धा त्या कटिंग करून जो व्होल्टेजचा प्रॉब्लेम होता किंवा इतरत्र ज्या लाईटच्या समस्या होत्या त्या सोडवण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं. त्या बाबतीत सुद्धा त्यांनी येत्या महिन्यामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रकारे वाढीव लाईट बिल या संदर्भात सुद्धा आम्ही साहेबांशी चर्चा केली आणि जे लाईट बिल वाढत आहेत आणि त्या संदर्भात ज्या लोकांच्या तक्रारी येत आहेत त्याबद्दल सुद्धा त्यांनी विचार करावा हे देखील निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे.
पी पी जी मँगोज, वाडा सडेवाडी, हळये, तालुका देवगड. देवगडला आलात तर इथे याच का, तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळंसुद्धा. म्हणून पी पी जी मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.